नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र Ajay Avhale, आपला कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आपण आज आलेलो आहोत सीताफळ बागेवरती. सीताफळीला सध्या मिलीबगचा अटॅक येण्याची दाट शक्यता असून व त्यावर करपा व बुरशीचा प्रकार वाढत आहे. त्यामुळे तुम्हाला मी आज जी फवारणी देणार आहे ती खूप प्रभावी ठरणार आहे. तर आपण मिलीबग व थ्रिप्ससाठी बायर कंपनीची मोमेंटो ओडी व करपा व बुरशीसाठी सिजंटा कंपनी स्कोर किंवा ॲमिस्टर टॉप व त्यामध्ये पान रब बनवण्यासाठी सह्याद्री बायोटेक कंपनीचे जिओसिल व ड्रीपद्वारे साईज क्वालिटी वाढवण्यासाठी सह्याद्री बायोटेक कंपनीचे बॉन्ड व झेडेक्स, त्यामध्ये तुम्ही सह्याद्री बायोटेक कंपनीचे जिओसिल देऊ शकता. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही बागेची सेटिंग वगैरे अतिउत्तम झालेले असून हे बघू शकता साईज एकदम जबरदस्त अशी साईज वगैरे मिळत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघू शकता हे बाग. तर शेतकरी मित्रांनो, अवश्य तुम्ही फवारणी करून घ्यावी. धन्यवाद.